नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना नगराध्यक्षांनी त्यांच्या घरी बोलवलं ते मी समजू शकतो, परंतु जर राष्ट्रवादीच्या जळगाव जिल्ह्याच्या कार्यालयामध्ये अकाउंट विभागाचा कार्यकर्ता, अकाउंट विभागाचा कर्मचारी जर सगळे चेकबुक आणि सगळी माहिती जर घेऊन जात असेल तर हे सरळ सरळ दबाव आहे.
परत येतील. विकासासाठी संजय भाऊ सावकारे कधी मागे हटणार नाही. विकासासाठी आम्ही सोबत आहे, परंतु चुकीच्या कामाला आम्ही सोबत राहणार नाही. आणि
मला जर कोणी अशी धमकी देत असेल की मी केस करेल, मी हे करेल, ते करेल, तर अशा केसला आम्ही घाबरत नाही. आम्ही 100दा आंदोलन करू. तुमच्यात हिंमत असेल तुम्ही 100दा आमच्या विरोधात तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये केसेस नोंदवू शकता.
Audio Jungle. Audio Jungle.
सर्व पत्रकार बंधूंचं मी सर्वप्रथम आभार मानतो की आम्ही आपणास बोलावलं आणि आपण इथं हजर झाला आहात. भुसावळ शहरातील पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये गेल्या 2-3 दिवसापूर्वी आम्ही आंदोलन केलेलं होतं. मुख्याधिकाऱ्यांना आम्ही घेराव घातलेला होता. खरं म्हटलं म्हणजे पाणी प्रश्न या शहराचा कळीचा प्रश्न आहे. संपूर्ण शहर हे पाण्यासाठी सत्ताधाऱ्यांना बोलतं आहे, प्रत्येक नगरसेवकांना बोलत आहे आणि त्याबद्दल जनतेचा रोष आहे. अशा वेळेला अमृत योजना जी महत्त्वाकांक्षी योजना आम्ही या शहरामध्ये आणलेली आहे ती पूर्ण व्हावी म्हणून आम्ही फेज 1 सुरू करून त्यातील 80-85% कामं पूर्ण केलेली होती आणि फेज 2मध्ये जलशुद्धीकरण केंद्र असो, जॅकवेल असो की शेवटची जी पाण्याची टाकी आहे ती असो, ती आम्ही गेल्या 3 महिन्यापासून सतत सुरू ठेवलेली होती. काही पत्रकार बंधूंची चुकीची बातमी टाकली की 3 महिन्यापासून काम बंद आहे, परंतु तसं नव्हतं. 3 महिन्यापासून जे काम सुरू होतं ते अचानकपणे या 2-3 दिवसानंतर बंद पाडण्यात आलं <clears throat> आणि त्याचा जाब आम्ही मुख्याधिकाऱ्यांना विचारलेला आहे. मुख्याधिकाऱ्यांना जाब विचारणं याचा अर्थ असा होत नाही की आम्ही अडथळे आणतो आणि जर त्याचा असा असा अर्थ जर कोणी काढत असेल तर ते त्यांचे विचार त्यांना लखलाभ. आम्ही अशा विचारांना भीक घालत नाही किंवा त्यांच्या कोणत्या धमक्यांना आम्ही कवडीची किंमत देत नाही. आणि असे जनतेच्या कामासाठी जर कोणी खोटे नाटे 100दा आमच्यावर गुन्हे दाखल केले तरी आम्ही आमचं जे व्रत घेतलेलं आहे जनसेवेचं किंवा जनतेच्या विकासाच्या कामात अडथळे आणणाऱ्या अधिकाऱ्यांना आम्ही जाब विचारणार. आमच्यावर 100दा केसेस झाल्या तरी चालतील, परंतु जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही कोणत्याही मार्गे आम्ही आमचं आंदोलन करू शकतो. नगराध्यक्षांनी किंवा कोणी आम्हाला अशा धमक्या देण्याचं काही काम नाही आहे. त्यांनी जनतेचं हित कशात आहे ते बघावं. खरं म्हणजे कालच्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही बघितलं असेल की त्यांना जेवढं सांगितलेलं होतं फक्त तेवढंच ते बोलले, त्याच्या व्यतिरिक्त ते काही बोलले नाहीत.
माझी अशी इच्छा आहे की त्यांना भुसावळकर जनतेने निवडून दिलेलं आहे, आम्ही त्यांचं स्वागत करतो. एक महिला म्हणून आम्हाला त्यांच्याबद्दल आदर आहे, परंतु त्यांनी त्यांचे स्वतःचे निर्णय घ्यावे. कोणतरी काहीतरी सांगेल त्या पद्धतीनं ते बोलतील, अशा पद्धतीनं त्यांनी वागू नये. त्यानंतर ज्या अदृश्य शक्तीचा वारंवार उल्लेख होतोय, भुसावळकर काही नादान किंवा दूध खोडे नाही, त्यांना संपूर्ण भुसावळ शहराला माहिती आहे की कोण कसं कशा प्रकारचं नियंत्रण ठेवतं आहे. आता नगरसेवकांना चांगलं शिकवलं तर त्यात म्हणतं की अनपढ माणसाला, एक अनपढ माणूस शिकलेल्या माणसाला, सातवी नापास माणूस या शहराला वेठीस धरतोय आणि दुसऱ्या शिकलेल्या लोकांना अनपढ म्हणतोय. तर या गोष्टीचंही थोडं भान ठेवलं पाहिजे. भुसावळमध्ये काही लोकांची भावना अशी झालेली आहे की नवरा मेला तरी चालेल पण सवत विधवा झाली पाहिजे. तर हे जी पद्धत आहे ही चुकीची आहे. भुसावळकरांना पाणी मिळणं हे अपेक्षित आहे आणि भुसावळकरांना पाणी मिळण्यासाठीच आम्ही ते आंदोलन केलेलं आहे. आणि जे पाण्याच्या टाकीचं जागा बदलायच्या संदर्भामध्ये विचार होतोय तर ती जागा अगोदर ती संतोषी माताच्या समोर होती, परंतु PMCने किंवा सर्वांनी निर्णय घेऊन ती जागा कमी पडत होती. त्याच्यामुळे संतोषी माता मंदिराला सुद्धा, एवढं जुनं पुरातन मंदिर आहे, त्याला सुद्धा व्यत्यय येणार होता, म्हणून नगरपालिकेनेच त्यांच्या स्तरावर तो निर्णय घेऊन ती जागा बदलवलेली आहे. 1996-98पासून तर 2016पर्यंत मधला अडीच वर्षाचा कारकीर्द गेली तर ह्या नगरपालिकेत कोणाची सत्ता होती आणि कोणी कोणते प्रश्न मार्गी लावले. 16पासून ते 21पर्यंत भारतीय जनता पार्टीची सत्ता होती. भारतीय जनता पार्टीने अमृत योजना आणली. या अगोदर या शहराची पाणी पुरवठा योजना 1957 सालची आहे. आतापर्यंत पाण्याच्या संदर्भात कोणत्या सत्तेने निर्णय घेतलेला नव्हता. नगराध्यक्ष होते की 14 वर्षापासून तुम्ही काय केलं? आमची 5 वर्ष ही सत्ता होती, आम्ही 5 वर्षात काय काय केलं त्याचं उत्तर देऊ शकतो. परंतु त्याच्यामागे 1998पासून तर 2016पर्यंत, 2006 ते 2009चा अडीच वर्षाचा कारकीर्द जर काढली तर कोणाची सत्ता होती त्यांना तुम्ही अगोदर जाब विचारा. आम्ही मुख्याधिकाऱ्यांशी किंवा आमच्या सर्व अधिकाऱ्यांशी आमचे संबंध चांगले आहेत. आम्ही त्यांना त्या दिवशी दिलासा देण्यासाठीच गेलेलो आहे. अनेक अधिकारी, अनेक कर्मचारी खाजगीत बोलत आहेत की ते घाबरलेले आहेत, त्यांना असे आहेत तसं आहेत. आणि ह्या नगरपालिकेमध्ये सत्ता आल्यानंतर जनतेची कामं होणं हे अपेक्षित आहे. आम्हाला कुठल्याही स्टंटबाजीची गरज नाही, कारण स्टंटबाजी करायची आम्हाला गरज नाही. कोणी स्टंटबाज म्हणणार असतील त्यांचे विदुषी चाळे ह्या शहराने पाहिलेले आहे. त्यामुळे आम्हाला स्टंटबाजी करण्याची गरज नाही आहे. आम्हाला जनतेने कौल दिलेला आहे. आमचे 27 नगर प्लस आमचे महायुती आणि आमच्या अपक्ष नगरसेवक म्हणून आमचा 32 जणांचा गट ह्या भुसावळ नगरपालिकेत नगरसेवकांचा जनतेने निवडून दिलेला असल्यामुळे आम्हाला जनतेची कामं करण्याचा आमचा मानस आहे, हक्क आहे आणि आम्ही आमच्या पद्धतीने करणार.
परंतु त्याला जर कोणी अशी धमकी देत असेल की मी केस करेल, मी हे करेल, ते करेल, तर अशा केसला आम्ही घाबरत नाही. आम्ही 100दा आंदोलन करू. तुमच्यात हिंमत असेल तुम्ही 100दा आमच्या विरोधात तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये केसेस नोंदवू शकता. आम्ही अशा धमक्यांना भीक घालणारे कार्यकर्ते नाहीत. त्यामुळे अनेक ह्या शहरामध्ये काही जण म्हटले की ह्या शहरामध्ये मर्डर झाले, हे झाले, ते झाले. ह्या सगळ्या शहरामध्ये जे हत्याकांड घडले असेल त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आमचे मोहन पैलवान असोत, आमचे संतोष बारसे असोत किंवा आमचे रवींद्रजी खरात असोत, हे सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं नुकसान झालेलं आहे. याच्या पाठीमागे कोण कोण गुन्हेगार होते, कोणाकोणाची नावे कशा कशात आली, हे सांगण्यासाठी आम्हाला यातला आजची वेळ नाही. सर्वांना माहिती आहे की याच्या पाठीमागे अदृश्य शक्ती कोणती होती. त्यामुळे अशा मागच्या खोलवरच्या गोष्टी कुठे काढू नका. ह्या संपूर्ण शहर जे सुज्ञ आहे त्यांना कोण दादागिरी करतं, कोण नियंत्रण ठेवतं, कोण चांगलं वागतं किंवा कोणाच्या मनामध्ये काय आहे ते संपूर्णपणे माहिती आहे. नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना नगराध्यक्षांनी त्यांच्या घरी बोलवलं ते मी समजू शकतो, परंतु जर राष्ट्रवादीच्या जळगाव जिल्ह्याच्या कार्यालयामध्ये अकाउंट विभागाचा कार्यकर्ता, अकाउंट विभागाचा कर्मचारी जर सगळे चेकबुक आणि सगळी माहिती जर घेऊन जात असेल तर हे सरळ सरळ दबाव आहे. हा आम्ही दबाव आणत नाही आहे, आम्हाला कुठल्या दबावाची गरज नाही आहे. कारण सर्व कर्मचारी हे नियमितपणे चांगलं काम करतायत, अधिकारी चांगलं काम करतायत, परंतु असं कुठेतरी त्या गोष्टीला वेगळं वळण लावण्याचा आणि जातीपातीचा उल्लेख करून या शहराचं जातीय सलोखा खराब करणं किंवा वातावरण गढूळ करणं हे काही योग्य नाही आहे. आम्ही पहिल्यांदा जेव्हा भेटीला गेले तेव्हा सांगितलं होतं की जर नगराध्यक्ष असते तर आम्ही नगराध्यक्षांची भेट घेतली असती. कारण निवडणुकीपूर्वी राजकारण, निवडणुकीनंतर आम्हाला कुठल्या प्रकारचं राजकारण करण्याची गरज नाही. जनतेने त्यांना संधी दिलेली आहे, त्यांनी त्या संधीचं सोनं करावं, त्यांच्याजवळ जेवढा वेळ आहे तेवढ्या वेळात त्यांनी त्यांचं काम करावं आणि या शहराला एक चांगली दिशा देण्याचं काम त्यांनी करावं, एवढंच आम्ही त्या सांगायची आमची इच्छा होती. कारण उगीचच आज ते पत्रकार बोलतील, मग आम्ही पत्रकार परिषद देतील, बोलतील, मग आम्ही उद्या घेऊ, तर हे काही योग्य नाही आहे. शहराला हे अपेक्षित नाही आहे. शहराला सर्वांनी चांगल्या पद्धतीनं राहून या शहराचा विकास करावा असं जनतेचं म्हणणं आहे आणि आमचं तेच म्हणणं आहे. नगराध्यक्ष म्हणून एक महिला नगराध्यक्ष तिथं बसली त्याबद्दल आम्हाला आदर आहे. त्या कुठल्या जातीपातीच्या आम्हाला त्याबद्दल काही आजपर्यंत आम्ही कधी उल्लेख केलेला नाही किंवा करणारही नाही. परंतु त्यांनी अशा प्रकारच्या धमक्या देणं आणि कोणीतरी लिहून दिलेली स्क्रिप्ट वाचून दाखवणं हे काही योग्य नाही आहे. आणि कोणाला अनपढ म्हणणं, कोणाला बुड्ढी के बाल म्हणणं, हे कोणाच्या व्यंगावर जर तुम्ही अशा प्रकारे बोलत असाल तर ही तुमची मानसिकता दर्शवते.
की तुम्हाला कोणाबद्दल कसं बोलता येईल हे तुमची मानसिकता आहे. आम्ही मानसिकता सोडून बोलणार नाही, कारण आमचं प्रथम प्रथम कर्तव्य ही जनता आहे आणि जनतेच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं आम्हाला जे जे काही चांगलं करता येईल, जे जे आंदोलन करायचं असेल ते आम्ही निश्चितपणे करू. आम्ही चांगल्या चांगल्या दादागिरीवाल्यांना आम्ही घरी बसवलेलं आहे, त्यामुळे दादागिरी करायची गरज आम्हाला नाही. जोपर्यंत जनता आमच्या पाठीशी आहे तोपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचे दबावतंत्र किंवा दादागिरी करण्याची आम्हाला गरज नाही आहे. फक्त आमचं असंच म्हणणं होतं की या शहरासाठी कॉम्प्लेक्स गरजेचे असतील, परंतु त्याच्या अगोदर पाणी गरजेचं आहे. या भुसावळकरांना पहिले पोटभर पाणी मिळायला पाहिजे. गेल्या 7-8 वर्षापासून अमृत योजना सुरू आहे. अनंत अडचणी आल्या, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की त्यात अनेक अडचणी आल्या, परंतु अडचणी समजून न घेता काहीतरी बोलायचं, ग्रॅव्हिटी बिरिटी काहीतरी सांगायचं, ज्यांना ग्रॅव्हिटीचा अर्थच कळत नाही ते ग्रॅव्हिटी सांगतायत. जे पाण्याचं आपण अगोदर अमृत योजनेमध्ये बंधाऱ्याचं काम सुरू केलेलं होतं, तिथं सगळ्या प्रकारचं माती परीक्षणसुद्धा झालेलं होतं, तिथं कुठल्या प्रकारचा बंधारा टिकला नसता. दुसरं, शेडगाव बॅरेजच्या बॅकवॉटरमुळे तो बंधारा पाण्यात जाणार होता. आज रोजी त्या बंधारा बांधण्याचं काही स्वारस्य नव्हतं, म्हणून त्या दृष्टिकोनातनं PMCने जो निर्णय घेतला त्या हिशोबानं आपण जोगलखेडा भानखेडा इथं जलशुद्धीकरण केंद्र आणि जॅकवेलचं काम सुरू केलेलं आहे. आपलं चक्र विद्युत स्तरावर काम सुरू आहे, परंतु केवळ न केवळ मागचे कामं कसे तरी थांबवावे श्रेयवादासाठी हे सगळी लढाई सुरू आहे. अशा श्रेयवादाला आम्ही खतपाणी घालणार नाही. ह्या शहराला कोणीही काम करा, कोणी ठेकेदार व्हा, कोणी मक्तेदार व्हा, आम्हाला त्याच्याशी काही घेणंदेणं नाही. जे चांगलं काम होत असेल त्याला चांगल्याला चांगलं म्हणण्याची जाणीव ठेवा. जे अयोग्य <clears throat> आम्ही असं म्हणणार नाही की कोणी चुकीचे कामं करत असतील तर त्याला तुम्ही चांगलं म्हणा. जे चुकीचं कामं करत असतील निश्चितपणे नगराध्यक्षांना तो अधिकार आहे, त्यांनी त्यांचा अधिकार वापरावा. परंतु केवळ काहीतरी चांगलं होत असताना, कोणतरी चांगलं सौजन्यानं वागत असताना त्या गोष्टीला वेगळं वळण द्यायचं आणि वातावरण, राजकीय वातावरण गढूळ करायचं, हे काही योग्य नाही.
भाऊ, त्यांनी असा एक आरोप ठेवला की ती जी टाकी होती त्याची जागा लाटण्याचं काम होतं असं ते म्हणाले.
हे बघा, लाटण्याचं काम असतं तर 2016 पासून तर 21पर्यंत भारतीय जनता पार्टीची सत्ता होती, तिथं कोणीतरी कार्यकर्ता अशा प्रकारचं काहीतरी करू शकला असता. परंतु 2016 ते 2021पर्यंत असं कोणते कृत्य झालं नाही. त्यानंतर प्रशासक राज होतं तेव्हा काही झालेलं नाही. आणि आता त्यांच्या काळामध्ये कोण हडप करणार होती जमीन आणि कोण कशी जमीन हडप करू शकतो? ज्यांनी असे आरोप लावले त्यांना त्याच्याबद्दल विचारलं पाहिजे होतं की केवळ हडप करता असं म्हणताय, कशी हडप करताय, कोण करताय, जगजाहीर नाव सांगितलं पाहिजे, जगजाहीर सर्व विषय बोलला पाहिजे. असं मोगममध्ये तर कोणी सांगू शकतं की उद्या मी रेल्वे स्टेशन हडप करणार आहे, असं जर म्हटलं तर चालणार नाही का? असं होत नाही.
मग आता संतोष चौधरीने आरोप केले, आता तुम्ही त्यांच्यावर उत्तर देताय. या तुमच्या दोघांच्या भानगडीमध्ये भुसावळकरांची याच्यामध्ये लॉस होतोय असं नाही वाटत का तुम्हाला?
मी अगोदरच सांगितलं, माझं तेच म्हणणं आहे की आम्ही केवळ आंदोलन केलं, त्या आंदोलनात तुम्ही सर्वजण होता.
आणि हे असंच किती दिवस चालेल?
आम्ही तिथं कोणावरही आरोप केलेले नव्हते की यांनी बंद केलं. आम्ही प्रशासन म्हणून आम्ही सीओनकडे गेलेले होते, सीओनना घेराव घातलेला होता आणि त्यांना फक्त एकच शब्द विचारलेला होता की हे काम बंद जे 3 महिन्यापासून सुरू होतं ते अचानकपणे बंद करण्याचं तोंडी आदेश करण्याचं काय कारण आहे आणि तुम्ही का करताय?
तो आदेश देणारा कोण आहे?
हा जाब विचारणं हे काही चुकीचं नाही आहे. हे भुसावळकरांसाठी आम्ही विचारतोय, कारण भुसावळकरांना प्रायोरिटीने या शहरामध्ये 2 कॉम्प्लेक्स कमी झाले चालतील, परंतु शहरातल्या लोकांना अगोदर पाणी मिळालं पाहिजे.
आणि तो
10-10 दिवसानंतर पाणी मिळत आहे आणि त्याचा खेद आहे. कारण काय, ही परिस्थिती काय आताची नाही, आम्हीही कबूल करतो, परंतु हे कुठेतरी बदलायला पाहिजे ना. त्याच्या दृष्टिकोनातून सर्वांनी सामूहिक प्रयत्न केले पाहिजे. नगरपालिकेमध्ये आम्ही नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर आम्ही काय फक्त विरोधासाठी विरोध करण्यासाठी नाही आलेले आहेत. आम्हाला जनतेचं भलं करायचं आहे, जनतेच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं जे जे चांगलं आहे ते करायचं आहे. आणि मग अशासाठी आम्हाला आंदोलन, आम्ही 100दा आंदोलन करू. आम्ही ज्याला केसेस करायचे असेल त्यांना खुशाल करावे. आम्ही अशा केसेस बिसेसला काही घाबरत नाही.
नाही, हा सोल्युशन नाही ना. मग आंदोलन करा, केसेस करा.
भाऊ, तो आदेश देणारा कोण ते तो विचारा म्हणा पत्रकारांना, बरोबर आहे ना?
मला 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 एकच सांगा भाऊ की एखादं काम चुकीचं करत असल्यानंतर अधिकाऱ्याला समजूत घालणं आणि ते काम का बंद करता एवढा
पत्रकारांनी विचारलं पाहिजे ना, तो आदेश देणारा कोण आहे?
ते म्हणता मध्ये बोलले बोलले.
जाब तर विचारावा लागेल. नाही तर मग अन्यथा जर कोणीच कोणाला जाब विचारला नाही तर नेमकं काय चाललं हे कळत नाही, किंवा कोणी आपल्या मनमानी परवाने काम करेल.
रेकॉर्डिंग आहे त्यांच्याकडे. साहेबांना
मग हे याला कुठेतरी वाचाही फुटली पाहिजे ना.
साहेबांना विचारा.
नाही, ते सीओसी.
त्या संतोषी माता मंदिरासमोरची जागा जर PMCने ठरवलेली होती, तिथून फक्त 20 फुटावरती, 20-25 फुटावरती गेलेली आहे. त्याच्यामुळे ती जागा कमी होती आणि ती जागा संतोषी माता मंदिराला सुद्धा म्हणजे त्या मंदिराच्या दृष्टीने सुद्धा अयोग्य होती. PMCने ठरवलं ना, ते काही कोणी आता प्रशासक राजमध्ये काही नगराध्यक्ष थोडी होते की त्यांनी ठरवलं की ही जागा ती करा, ह्या जागात करा. त्याच्यासाठी काही प्रोसेस असते, त्याची माती परीक्षण असतं, त्याची PMC ही आमची सल्लागार समिती आहे. सल्लागार समितीनं ती जागा बदलवली आहे. आणि पहिले 90 कोटीचं काम होतं, नंतर 128. यातले जे आकडे आहे हे आकडे काही कोणी घरातून तयार केलेले आकडे नाही आहे. शासनाचे जेही प्रत्येक काम आहे हे शासनाचे जे दरपत्रक असतं DSR त्याच्याप्रमाणे होत असतात आणि त्यात जेवढं काम झालं तेवढं त्याचं बिल द्यायचं आहे. बिला काम करताना कुठली अनियमितता असेल तर त्याच्या बाबतीत निश्चितपणे करावं. या शहरामधलं सगळं काम, मागचं असो पुढचं काम असो, क्वालिटी आणि क्वांटिटी याच्यामध्ये कुठलीही तडजोड करता कामा नये. आणि तसं जर कुठे चुकीचं आढळत असेल तर खुशाल नगराध्यक्षांनी त्याच्याबद्दल ॲक्शन घेतली, आम्ही चकार शब्द बोलणार नाही. परंतु मागचे कामं सुरू असताना केवळ काहीतरी विरोधासाठी विरोध करायचा आणि अमृत योजना आणखी लांबणीवर टाकायचं आणि या शहरातल्या लोकांना आणखी म्हणजे वर्ष दीड वर्ष आणखी लागणार आहे, आणखी 2-3 वर्ष जर लागत असले तर मग काय उपयोग आहे?
आणि ह्या 2006 ते 2009 हा कार्यकाल वगळला तर कोणाची सत्ता होती नगरपालिकेवर तेव्हा शॉपिंग कॉम्प्लेक्स का होऊ शकले नाही? 2011 ते 16पर्यंत का होऊ शकलं नाही? कॉम्प्लेक्सचं एखादं कागद तर दाखवा, काही नाही आहे. आज तिथं काहीतरी लोक सट्टा पत्ता जुगार काहीतरी रिकामचोट कामं सुरू आहे तिथं. त्या जागेवर ती जागा सफा करून जर तिथं पाण्याची टाकी होत असेल तर याच्यामध्ये बिघडलं कुठं? आणि जर तुम्ही असे थेट बोलत असाल की आम्ही ते काम होऊच देणार नाही, त्याचा अर्थ तुम्हाला भुसावळ शहराच्या पाणी पुरवठ्याची काही गरज उरलेली नाही. शहराला पाणी केव्हाही मिळो, तुमचा युगो महत्त्वाचा तुम्हाला वाटतोय, तुमचा अहंकार महत्त्वाचा वाटतोय, तर जर तुम्हाला असंच वाटत असेल तर तुम्ही करा. मग शहराला पाणी उशिरा मिळत असेल किंवा आणखी उशीर होत असेल तर याला कारणीभूत कोण आहे हे जनता समजून जाईल.
भाऊ, एक प्रश्न असा आहे, ते म्हणाले की मी बोललो होतो पाणी देईल. शांतीनगर तापीनगरमध्ये या ठिकाणी पाणी सुरू झालेलं आहे, 2 ते 3 दिवस असं म्हटलेलं आहे.
आम्ही अगोदर सांगितलं. संतोष,
मी प्रभाग क्रमांक 1चा नगरसेवक आहे. काल मी ऐकलं की शांतीनगर आणि तापीनगरला 3 दिवसावर पाणी पुरवठा होतो आहे, तर त्यांनी ते जनतेसमोरून कबूल करावं की त्यांनी या मागच्या आठवड्यात त्यांनी पाणी केव्हा दिलेलं आहे. हे त्यांनी निश्चितच खोटं बोलण्याचा प्रयत्न केला आणि ते खोटं बोलत आहे. त्यामुळे जनतेने यांच्यावर विश्वास ठेवू नये. आजही 10व्या दिवशी पाणी येत आहे, त्यामुळे ते खोटं बोलत आहे.
मुळात या शहरामध्ये जी आपली पाणीपुरवठा योजना आहे आणि जी आपली प्रक्रिया आहे की नदीतनं पाणी उचल करणं, ते जल शुद्धीकरण करणं, ते डिस्ट्रीब्यूट करणं, आपल्या साठवणसाठीच आपल्याजवळ एवढी जागा नाही की आपण दररोज पाणी देऊ शकू. म्हणूनच आहे भुसावळ शहरासाठी आपण 11 ते 12 पाण्याच्या टाक्या मंजूर केलेल्या आहेत. ह्या जोपर्यंत कंप्लेंट आहे, हे कोणाचे हे पाण्याची टाकी हे कोणाच्या एकाच्या वार्डाचा विषय होऊ शकत नाही, हा शहराचा विषय आहे. त्या पाण्याच्या टाकीवर कोणा एका वार्डासाठी पाणी जात नाही आहे, ते आजूबाजूच्या 5-6 वार्डासाठी प्रभागासाठी पाणी जाणार आहे. त्यामुळे हा कोणाच्या वार्डाचा विषय कोणी समजू नये आणि असे व्यक्तीच्या कोणी अंगावर घेत असेल तर मग आम्ही फेकलेली टोपी ज्याच्या डोक्यात पीठ बसत असेल त्यांनी तसं समजावं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातर्फे भुसावळ नगरपालिकेच्या विषयावर पत्रकार परिषद घेण्यात आली. सर्व पत्रकारांना मी एकच सांगू इच्छितो की त्यांच्या म्हणण्यानुसार जी आम्ही CO आपले मुख्याधिकारी असतील, कर्मचारी असतील, यांना आम्ही घेराव घालणं किंवा मग विनंती करणं याचा अर्थ दबाव टाकणे हा नसतो. आणि त्यावेळेस पत्रकार तिथे हजर होते. पाण्याच्या टाकीचा जो विषय होता, पाण्याची टाकी जी होती ती आपली जी उच्चस्तरीय कमिटी असते किंवा प्रशासकीय अधिकारी असतील, त्यांचे जे सर्व कायद्यानुसार व मोजमापानुसार जिथे टाकी होणे अपेक्षित आहे तिथेच ही टाकी त्यांनी NOC दिल्यानंतर किंवा आपण वर्क ऑर्डर म्हणू शकतो, ते दिल्यानंतरच ते तयार झालेली आहे आणि कोणाचाही त्याच्यात कोणताही हेतू किंवा स्वार्थ नव्हता, कारण ते प्रशासकीय काम आहे. आणि निश्चितच 3 महिन्यापासून हे काम चालू झालेलं होतं आणि अचानक जर हे काम बंद पडत असेल तर साहजिकच एक नगरसेवक म्हणून या आम्ही सर्व एकत्र जाऊन CO साहेबांना फक्त एक प्रश्न विचारायला गेलो की काम बंद का करण्यात आलं, त्यांच्यावर कोणताही दबाव नव्हता. आणि कर्मचाऱ्यांनाही काल पत्रकार परिषदेत जो विषय झाला किंवा याच्यानंतरही कर्मचाऱ्यांवर दबाव टाकण्यात आला किंवा मुख्याधिकाऱ्यांना त्रास देण्याकरता आम्ही कारवाई करू, पण तसं काहीच नाही आहे. फक्त नागरिकांना दाखवायचा प्रयत्न होतोय की बा आम्ही विरोधी पक्षाकडनं कर्मचाऱ्यांना दबाव टाकण्यात येतो, त्रास देण्यात येतो, असं काही नाही आहे. भुसावळ शहरामध्ये कोणत्याही चांगल्या कामाला आधी आमचे गटनेते असतील, सर्व नगरसेवक असतील, आम्ही यापूर्वी सांगितलं होतं की चांगल्या कामाला सर्वांचा पाठिंबा असणारच आहे, परंतु एखाद्या कामामुळे जर नागरिकांना त्रास होत असेल किंवा काम थांबत असेल तर निश्चितच त्याच्यासाठी पाठपुरावा करून आम्ही मुख्याधिकारी असो, कलेक्टर साहेब असो, प्रशासकीय शासकीय अधिकाऱ्यांजवळ आम्ही निश्चितच जाब विचारण्यासाठी जाणार आहोत. परंतु हे त्यांचं जे म्हणणं आहे की दबाव टाकतात आणि त्याच्यामुळे आम्ही गुन्हा नोंद करू किंवा केस करू, हे निश्चितच खोटं आहे.
मुद्दा हा आहे की काम 3 महिन्यापासून सुरू होतं आणि 4 दिवसात आधी बंद झालं होतं. ते का बंद झालं आणि ते का बंद करण्यात आलं हे विचारण्यासाठी आम्ही सर्वजण गेले होते. तिथे कोणत्याच प्रकारचा दबाव तंत्र असा काहीच भाग नव्हता. मान्य मुख्य अधिकाऱ्यांनी कोणाच्या सांगण्यावरनं किंवा त्यांच्या स्टॉपने ते काम का बंद केलं हे विचारण्यासाठी गेलो होतो. हे विचारण्यासाठी जर सन्मान्य नगराध्यक्ष सुद्धा गेले असते तर आम्ही 28 नगर सेवक त्याच्यासोबत गेले असते, कारण की हा जनतेच्या हिताचं काम होतं सर्वात आधी. त्यानंतर अमृत योजना ही लेट का झाली याचं सर्वात मोठं कारण आहे कोरोना. कोरोनाच्या 2 वर्ष पूर्ण काम बंद राहिलं. त्यानंतर ती जी व्हॅल्यू होती कोरोना काळात जे पहिले टेंडर झालं होतं त्याची व्हॅल्यू आणि ह्या व्हॅल्यूमध्ये फार मोठा फरक पडला. जे पायपिंगचे रेट, जे जे सर्व बांधकाम रेट हे सर्व डबल झाले, त्यामुळे त्या टायमाला 60% काम झालं. त्यानंतर परत रिटेंडर झालं. काही जेव्हा मोजमाप झालं होतं त्यावेळी शहर एवढं वाढलं नव्हतं. त्यानंतर शहर वाढलं, त्यात नवीन पाईपलाईन टाकणं ते विसरलं ते पहिल्या योजनेमध्ये. नंतर परत आम्ही त्या मोजमाप करून ज्या ज्या गल्ल्या सुटल्या होत्या, ज्या ज्या बोडी सुटल्या त्या त्या इंजिनियर लोकांकडे मोजून ते नवीन आम्ही प्रस्ताव तयार केला. तो प्रस्ताव मंजुरीला गेला, त्यामुळे ते लेट झालं सर्वात आणि त्याची व्हॅल्यू त्यामुळे वाढली, कारण की प्रत्येक गोष्टीचा व्हॅल्यू रेट वाढल्यामुळे त्याची व्हॅल्यू डबल झालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं कारण आहे की ज्या ज्या ठिकाणी नगराध्यक्ष ताईंना वाटेल की आमची आवश्यकता 28 लोकांची, आम्ही त्या त्या ठिकाणी नक्की येऊ, कारण की शहराच्या हितामध्ये आम्ही कधीच मागे हटणार नाही आहे. आणि आमचा विरोध त्यावेळी कोणाशी सत्तेशी होताच नाही. आमचा विरोध काम का थांबवलं, जे सुरू होतं ते काम बंद होतं नाही, काम बंद होण्यासाठी फक्त 4च दिवस झालं ते, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि विरोधाचा काही विषयच नाही. शहराच्या विकासासाठी आम्ही 28 सोबत आहे. त्यांनी कधी बी आजमावा, त्यांनी एक फोन करावा आम्हाला, आम्ही सोबत येऊ त्यांच्यासाठी. जिथे त्यांना काम लागेल, जिथे त्यांना सह्या लागतील त्या कामासाठी आम्ही पहिले सांगतोय आणि आज पण सांगतोय की विरोध नाही, कामासाठी विरोध नाही, पण चुकीचं काम होऊ देणार नाही, यात काही शंका नाही. एकदम क्लिअर आहे. संजय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली जे जे कामं मंजूर झालेले आहे ते सर्व कामं आम्ही परिपूर्ण करू, कोणतंच काम थांबणार नाही. आणि अजून म्हणजे पहिल्याच टप्प्यात नगरपालिकेची सत्ता येताना 8च दिवस झाले, DPDCच्या माध्यमातून जर 3 कोटी रुपये प्रभाग क्रमांक 21ला जर मान्य आमचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकार जर देत असणार तर याचा अर्थ काय की त्यांच्या शहरात तुमचा विरोध नाही आहे. शहराच्या विकासासाठी त्यांनी 3 कोटी रुपये दिलेले आहे. जिल्ह्यात झालेल्या जेवढ्याही नगरपालिका झालेल्या आहेत, जिंकलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सर्वात पहिले फंड येणारा भुसावळ नगरपालिकेचं कारण काय, याच्यात राजकारण नाही, हा विकास कारण आहे. या विकासकारांच्या माध्यमातूनच ते 3 कोटी रुपये आलेले आहे आणि याच्यापुढे बी 300 कोटी परत येतील. विकासासाठी संजय भाऊ सावकारे कधी मागे हटणार नाही. विकासासाठी आम्ही सोबत आहे, परंतु चुकीच्या कामाला आम्ही सोबत राहणार नाही आणि कुठे सह्या करणार नाही. एवढंच आमचं ह्या पत्रक. आणि आम्हाला वादविवादी करायचं नाही, शहर शांतता घ्यायचं आहे, शहराच्या विकासाला आणि शहराच्या व्यवसायाला पुढे न्यायचं आहे, हेच आमचं उद्दिष्ट आहे.
सर हुए उसके बाद से हमेशा प्रेस कॉन्फ्रेंस ली जा रही है बीजेपी पक्ष की ओर से और एनसीपी की ओर से, और उसमें सिर्फ यही आप एक दूसरे पे आरोप लगाते हुए नजर आ रहे हैं।
हाँ हाँ.
और जनता का सवाल है, जनता में चर्चा है कि काम कब होंगे, सिर्फ आप आपस में लड़ते रहेंगे या काम भी करेंगे?
तो अभी ये आज की जो पत्रकार परिषद है वही समझाने के लिए है कि आपको जहाँ पे भी लगता होगा काम के लिए तो हम 28 आपके साथ में है. हमारे युवराज भाऊ ने वही बोला, परिषद भाऊ ने यही बोला, 28 नगर साहब किसको पूछ लो, यहाँ पे सब बैठे हैं, यही बोलेंगे हम विकास के साथ में, आपके साथ में. जहाँ गलत हम वही विरोध है हमारा, और कहीं नहीं है.
मुळात आम्ही आंदोलन केल्यानंतर आमची कुठलीच पत्रकार परिषद घेण्याची काही इच्छा नव्हती. फक्त आम्ही पुन्हा सांगितलेलं होतं की आम्ही शिवना जाऊन भेटणार. यामध्ये त्यांच्यावर आरोप करणं किंवा प्रसिद्धी मिळवणं हा याच्या पाठीमागचा उद्देश आताही नाही आहे आणि अगोदरही नव्हता. परंतु आता जर कोणी चुकीची भावना, चुकीची माहिती भुसावळकरांना देत असेल तर आम्हाला साहजिक आहे की आम्हाला त्याच्यावर बोलणं भाग आहे. आम्ही आमच्या स्वतःवरनं आम्हाला ह्या कोणत्याच गोष्टीमध्ये स्वारस्य नाही आहे. आम्हालाही माहिती आहे की शहरामध्ये कामं झाले पाहिजे. आम्ही अगोदरच सांगितलेलं आहे की चांगल्या कामासाठी आम्ही सर्वजण पाठीशी आहोत, परंतु जिथं चुकीचं होईल तिथं चुकीचंच म्हणू आणि त्याला विरोधही तेवढाच करू. जर चांगल्या कामासाठी आम्ही 2 पावलं पुढे जाऊ तर जिथं चुकीचं काम होतं त्याच्यासाठी 4 पावलं पुढे जाऊन जर विरोध बी करू आम्ही. हे याच्यामध्ये आम्हाला भुसावळकरांचं हित हे आमच्यासाठी प्राधान्य आहे. भुसावळकरांचं चांगलं व्हावं हेच आमची इच्छा आहे.
वा भाऊ.
हे आल्याबद्दल. काल आम्ही निकाल राष्ट्रवादी पार्टीने जे काल पत्रकार परिषदच्या माध्यमातून आम्हाला कळालं, नगराध्यक्षांनी असं तिथे सांगितलं त्याच्यामध्ये की तुम्ही मला वारंवार टार्गेट करत आहात, दोषी देत आहात, मला जर असा त्रास दिला, माझ्या नावाने सांगितण्यात येत आहे की पाणी बंद करणार आहे व असं कधी माझा त्रास देण्यात आला विरोधकांनी तर मी सरळ केसेस नोंदणी करणार आहे. यामध्ये तुम्ही सर्व पत्रकार पण होते. जेव्हा आम्ही CO साहेबांकडे गेले, जे संतोषी माता आठवडे बाजारमध्ये जे पाण्या टाकीचं काम चालू होतं, तर त्यामध्ये आम्ही तेव्हा सांगितलेलं होतं ते 3 महिन्याआधी हे काम चालू होतं आणि नंतर अधिकार 3 महिन्याच्या आधी ज्या दिवशी हे होतं आपल्या इलेक्शनच्या आधी ते काम चालू होतं आणि नंतर इलेक्शन झाल्यानंतर काही अधिकाऱ्यांनी त्या ठेकेदारास ते काम करण्यास बंद पाडलं, हे काम इथे थांबवलं, त्यांनी थांबवलं काम. तो जॉब आम्ही सर्व आमचे गटनेते व नगरसेवक तिथे CO साहेबांना विचारणी केलं. त्यावेळेस आम्ही CO साहेबांनी सांगितलं, अधिकाऱ्यांचं सांगितलं, काय कोणी तुम्हाला सांगितलं, आम्ही अधिकाऱ्यांना जबाब विचारायला गेलो होतो तिथे. त्यावेळेस आम्ही नगर अध्यक्षाचा कोणीच उल्लेख केला नाही, हे तुम्ही स्वतः स्वतः तिथे होते. तर त्यांना ते चुकीचं सांगण्यात येत आहे आणि आम्ही नेहमी वेळोवेळी जे विकासाच्या बाबतीत जिथेही भुसावळ शहरामध्ये खोळंबा जिथे येईल तिथे आम्ही सर्व नगरसेवक त्या अधिकाऱ्यांना जबाब नक्की विचारणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.